तो मित्रांनो, हा होता गुरुद्वारा आणि हे आहे नगरासू नावाचं एक छोटंसं गाव. सो मित्रांनो नमस्कार, आता मी आहे तोता घाटीमध्ये आणि जवळपास नगरासूपासून कितना किलोमीटर आगे आपण?
60.
60 किलोमीटर समोर आहे नगरासूपासून आणि नगरासूपासून ऋषिकेश आहे 148 किलोमीटर. सो जवळपास 60 किलोमीटर जवळपास पुढं आलेलो आहे आणि जवळपास आता 9 वाजत आले आहे. आणि ही आहे तोता घाटी, जो की खूप सुंदर व्ह्यू आहे. आणि माहिती आहे का, लँडस्लायडिंग झालेली होती मागं, जिथून मी एंटर केलं होतं तो शॉट घेतलेला नाही मी, कारण नाही का फोनला पण चार्जिंग खूप कमी होती आणि पॉवर बँकला पण चार्जिंग नाही आहे. आणि आता लगेच जवळपास 11 साडेअकरा वाजत आले आहे आणि पोहोचणार आहे ऋषिकेशला गुरुद्वारावर. तिथंच फोनला पण चार्जिंग करायची आहे आणि पॉवर बँकला पण. सो हे आहे पाजी, यांनी मला ऋषिकेशपर्यंत लिफ्ट दिलेली आहे. क्या नाम आहे आपका?
मेरा गगनदीप सिंह.
गगनदीप सिंग आहे त्यांचं आणि त्यांचं हॉटेल आहे नगरासू कोई आहे ना आपका हॉटेल?
रुद्रप्रयाग.
रुद्रप्रयागला त्यांचं हॉटेल आहे. क्या नाम से आपका हॉटेल?
टोली प्रसाद.
टोली प्रसाद. सो त्यांचं हॉटेल आहे तिथं आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये एक त्यांच्या हॉटेलचं नाव आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही देईल.
The next day.
So मित्रांनो नमस्कार, काल मी दुपारी 12 वाजता इथंच पोहोचलेलो गुरुद्वारा आणि फोनला चार्जिंग नव्हती, त्यामुळं मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. सो तो सेकंड मजला आहे, त्यावरच मी राहायला आहे आणि इथं रजिस्ट्रेशन केलं काल 12 साडेबारा वाजता आणि त्यानंतर इकडं बॅग ठेवली, फोनला चार्जिंग नव्हती म्हणून व्हिडिओ बनवू शकलो नाही. सो कपडे गिपडे धुतले आहे आणि आजचा दुसरा दिवस आहे. आज आणि उद्या रेस्ट करणार आहे आणि जमलं तर उद्या किंवा परवा निघणार आहे, नाहीतर आज रेस्ट करून उद्या निघणार आहे. पाहू कधी निघणं होते ते. सो हा आहे गुरुद्वारा. आणि इकडं जेवायची व्यवस्था आहे आणि तिकडं गुरु मंदिर आहे. सो आता चाललो आहे मी गंगा घाटवर. मित्रांनो, हे सर्व गुरुद्वारा आहे हेमकुंड साहेबजीच्या रस्त्यावरती आणि लास्टला आहे हेमकुंड साहेबजी. सो तुम्हाला जर थांबायचं असेल तर हे गुरुद्वारा आहे या रस्त्याने खूप जास्त.
A few moments later.
जास्ती व्हिडिओ शूट करणार नाही आहे, काही सिनेमॅटिक्स आहे आणि घाटावरचे पण काही सिनेमॅटिक्स आहे. ही आहे गंगा नदी. इथं रात्री आपण स्पेशली एक गंगा आरती पाहायसाठी येऊ आणि इथं राफ्टिंग पण खूप जास्त प्रमाणात केली जाते. ही आहे राफ्ट.
सो व्हिडिओ अपलोड केला आहे आणि व्हिडिओला खूप कमी व्ह्यूज आले आहेत, कमीत कमी 50 व्ह्यूज, आणि 50 व्ह्यूज खूप कमी होत आहेत. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत नाही आहेत यावरून कळतं आहे मला. सो आता चाललो आहे गंगाजींची आरती पाहायला. 6 किंवा 5:30लाच गंगा आरती चालू होते. सो मी काय केलं माहिती आहे का, मग चार्जिंगला पॉईंट नव्हता भेटत, मग स्वतःचा एक चार्जर लावायसाठी एक पिन आणली, जी की झाली 50 रुपयाची. आणि त्यानंतर माझा मोबाईल थोडा चार्ज झाला, नाहीतर चार्जिंगला पण नव्हती जागा भेटत. गुरुद्वारापासून 2 किलोमीटर अंतरावर चालून आल्यावर पुढं दिसत आहे घाट. जे गंगा आरतीचा टाईम असतो I think 5:30 वाजेपासून तर 7 वाजेपर्यंत, पण माहिती नाही कधी चालू होणार आहे. तर सो आता तर मी घाटावर आलो आहे, जवळपास पुढंच घाट आहे. आणि चला चांगले चांगले सिनेमॅटिक्स शूट करू, पाहू आणि अनुभव करू. सो तुम्ही पण अनुभव करा माझ्यासोबत. आणि पुढंच आहे गंगाजी, जी की तुम्हाला दिसत असेलच, पुढंच आहे गंगाजी. आणि असा अनुभव होता गुरुद्वारामध्ये, म्हणजे एक तर चार्जिंगसाठी खूप कमी पॉईंट्स आहे आणि म्हणजे माझ्यासारखे ट्रॅव्हलर्स तिथं थांबतात जेव्हा, तेव्हा त्यांची चार्जिंगची व्यवस्था पूर्ण होत नाही. पण ते माझ्यासारख्या ट्रॅव्हलर्ससाठी नाही तर यात्रेकरूसाठी असते. आणि मीही पण एक यात्रेकरूच आहे असं म्हणून समजा, कारण मी पण यात्राच करत आहे पण लिफ्ट घेऊन. सो ही आहे गंगाजी. आणि सकाळला आपण त्या पुलाच्या तिकडल्या साईडनं आंघोळ करत होतो. सो आता इथं I think इथं 6 पुढं त्या घाटावर तिथं आरती होणार आहे. सो आता तर नाही स्टार्ट झाली आहे, वेळ आहे अजून. आणि ही अशी गंगा नदी आहे. सो चला थोड्याच वेळात स्टार्ट होईल. सो वेट करा तुम्ही पण आणि सिनेमॅटिक्स पहा आणि एन्जॉय करा, अनुभव करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी ते एक व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण तुम्ही जसा पाहिजे तसा मराठी माणसाला रिस्पॉन्स देत नाही आहे, हे मला आजच्या व्हिडिओहून समजलं, जे की मी आजचा व्हिडिओ अपलोड केला होता सकाळी 9 वाजता. आणि 9 वाजता अपलोड केल्यानंतर जेव्हा मी 10 वाजता तो व्हिडिओ पाहिला तर फक्त 10 व्ह्यूज होते. आणि 10 व्ह्यूज म्हणजे फक्त 10 लोकांनी पाहिलं, जे की इमानदार आहे पाहणारे. आणि त्यानंतर मग परत मी ते अनलिस्टेड केला, डिलीट केला आणि परत अपलोड केला 12 वाजता. सो 12 वाजताही जेव्हा मी अर्ध्या तासाने पाहिलं तेव्हा फक्त 20 व्ह्यूज होते. म्हणजे तुम्ही खूप कमी पाहताय. आणि व्हिडिओ मला तर असं वाटते की तुम्ही पाहिले पाहिजे, म्हणूनच मी मराठी भाषेत बनवतो.
मला तर खूप जास्त लोक म्हणतात की तू हिंदीत बनव, तुझी हिंदीत व्हिडिओ व्हायरल होतील, अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. पण मला नाही का त्यांच्याशी घेणं नाही आहे, मला याच्याशी घेणं देणं आहे की जो मराठी माणूस आहे तो व्हिडिओ पाहतो आपले आणि त्याला पाहायला मिळावं आणि सर्व मराठीत एक्सप्लेन करतो आणि तुम्हाला एकदम मराठीत समजेल म्हणून मी मराठीत बनवतो. हिंदीत बनवायचं असतं तर मी हिंदीत पण बनवले असते, पण तुम्ही तितका रिस्पॉन्स देत नाही. म्हणजे महाराजांनी जितकं काही आपल्या मराठी भाषेसाठी केलं, ज्ञानेश्वर महाराजांनी पण जितकं काही आपल्या भाषेसाठी केलं, आपला भाषेचा अभिमान ठेवला आणि त्याच्यासाठी सर्व काही केलं मराठी भाषेसाठी, पण तुम्हाला त्याचं एकही किंचितही एक वाटत नाही आहे की मराठी माणूस मराठीत काहीतरी कॉन्टेंट बनवतो आहे तर त्याला सपोर्ट करावं, असं करावं, कसं करावं. ज्या माणसाची घेणं देणं आहे, ज्याला मराठीचा अभिमान आहे आणि मराठी माणसाला सपोर्ट करावं वाटतं, सो त्याच्यासाठी मी सर्व काही करतो आहे. आणि ज्याला सपोर्ट करा नसेल वाटत त्यांनी पण पहा, तसं काही म्हणायचं नाही आहे. सो हा घाट आहे आणि थोड्याच वेळात इथं गंगा आरती स्टार्ट होईल. नवल विशेष मला असं वाटत आहे की जे ज्ञानेश्वर महाराजांनी भाषा टिकवून ठेवली, खूप सारे काव्य आणि रचना केली, तुकोबारायांनी मराठी भाषेची एक आधार घेऊन एक ग्रंथरचना केली आणि खूप सारे अभंग लिहून ठेवलेत. ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेचा आधार घेऊन आपलं भगवद्गीतेला आपल्या मराठी भाषेत म्हणजेच प्राकृतमध्ये लिहिलं. सो खूप काही आहे मराठी भाषेचं, पण तुम्हाला अभिमान नाही आहे. सो आणि मी जे काही इतकं बोललो त्याबद्दल जर तुमचं मन जरासंही दुखत असन तर त्यासाठी खरीच सॉरी, आणि म्हणायचं बाकी काही नाही होतं.
अरे कहना क्या चाहते हो?
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
कोण?
चला तेरी बारी.
जिथं आपण थांबलो होतो तो होता भरत घाट आणि तो घाट थोडा पार करून थोडा चालत आलो आहे. अर्ध्या तासाचा रस्ता आहे, अर्ध्या तास पण नाही, 20 मिनिटाचा. आणि पुढं त्रिवेणी घाट आहे, हा त्रिवेणी घाट आहे पुढं. इथून थोडं अजून चालायचं आहे, 10 मिनिटाचा रस्ता आहे. आणि तिथं मोठी गंगा आरती होती त्रिवेणी घाटावर, सो तिथं ती पाहायला चाललो आहे. आणि इथं घाट पण खूप मस्त आहे, आंघोळ पण करू शकतो आरामात.
तर मित्रांनो, आवडली ना गंगा आरती आणि आवडली ना सिनेमॅटिक्स? सो मला तर खूप जास्त चांगलं वाटलं काल गंगा आरतीमध्ये. आणि हा व्हिडिओ एंड करायचा विसरलोच होतो. सो आज मी तर फक्त इथं एडिटिंग करणार आहे, अपलोड एकही व्हिडिओ करणार नाही आहे, एकही व्हिडिओ अपलोड करणार नाही आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इन्स्टाच्या आयडीला फॉलो नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.